आणि त्याच्यावर बरेचसे आम्ही काल बी दिवसभर काही चेक केलेत आमच्या लोकांनी, त्यातले काही मोगम फेकच आहेत. आणि इतर जे बोलतात त्यांच्या कोणत्या अपेक्षाच नाही आम्हाला, ते तर आमच्या विरोधातच आहेत का बी. आमचे दहा वीस पन्नास जण आहेत, त्यांनी थांबावं, नसता त्यांच्या नेत्याचे उगाच नाव उघड होणार आहे.
बरं पाटील, तुम्ही म्हटले होते की ट्रॅप रचले जात आहेत. एक ट्रॅप म्हणजे तुम्हाला बदनाम करणं, हा एक सुरू झालाय. तर आणखी कोणते ट्रॅप सुरू झाले तसं काही तुम्हाला काही पूर्व सूचना, कल्पना किंवा काही पाहायला मिळतंय का, ऐकायला मिळतंय का?
काल हजारो फोन माझ्या मराठा बांधवाचे मला आले. ते म्हणले जरी ट्रॅप असला आणि काय असला ना आम्ही तुमच्या सोबत आहे, एकदा आरक्षण मिळालं आम्ही बघत होतो, तुम्ही हे डोक्यातच घेऊ नका. कारण करोडो मराठा समाज गोरगरीब एकीकडे आणि गोरगरिबाचं कल्याण झालं, यांचं नसन झालं म्हणले यांचं कसं कल्याण करायचं काय करायचं हे जर गप नाही बसली तर आम्ही यांना बरोबर नंतर हिशोब करून यांना काय मिळालं आणि काय नाही मिळालं आम्हीच सांगतो म्हणे. तुम्ही फक्त आहे तसंच जसे पहिल्यापासून चिकाटीने असंच आमच्यासाठी राहा, तुमच्याबद्दल आम्हाला काहीच शंका नाही. असे हजारो फोन आहेत काल, तुमच्याबद्दल काहीच शंका नाही आम्हाला. हे काम आता होत आलेलं आहे, तुम्ही असंच लावून धरा. त्यांना काय बडबड करायची ते आमच्या बी लक्षात येतंय म्हणलेत, यांना काय पाहिजे हे कमवून करतायत हे आमच्या लक्षात येतंय, पण आज ती वेळ नाहीये. गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण होतं, तुम्ही असंच लावून धरा, आम्ही बघतो म्हणे त्यांना, आम्ही समाज म्हणून येत, शेवटी समाज मोठा आहे, आम्ही नीट करतो. त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे पुन्हा एकदा की समाजाची नाराजी नका तुमच्या अंगावर घेऊ.
तुमच्या यशाची पोटदुखी होईल का पाटील? काल पण तुमच्याकडून तसं वक्तव्य आलं काही लोकांना.
नाही, वक्तव्य आलं म्हणजे झालंय पण तसं ना हो. हा, सत्तर पंच्याहत्तर वर्षात ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत आपल्या गोरगरीब मराठी एक आले म्हणून मिळाल्यात नाही. मराठ्यांचाच विजय आहे ना, आम्ही कुठं म्हणतो आमचा आहे विजय. एक काहीला देता आलं नाही ती चाळीस चाळीस वर्षे. आता कोण काय उपयोग आहे तुम्हाला? तुमचं होतं तवर दिलं नाही. आणि यांनी का आता जे आहे त्यांनी का फुकट नाही दिलं, करोडो मराठ्यांना संघर्ष करावा लागला तेव्हा दिले. आम्ही का स्तुती थोडीच करतो कोणाची, पण आमच्या गोरगरिबांच्या लोकांचं खूप चांगलं झाले, गावाची गावं आरक्षणात निघालेत. हे सत्तर ऐंशी वर्षात निघालेच नाही ना, मग हे आता होणारच ना. सामान्याने पोरांना एवढं मोठं घडून आणायचं मग काय वाटतंय ना, आम्ही हे केलं, आम्ही पन्नास वर्ष केलं, तीस वर्ष केलं, आम्ही खूप वाचिलं, खूप पुस्तक वाचिले. आपण तो केलं काय, पुस्तक वाचून नुसतं डोक्यावर घेऊन हिंडतो पुस्तक टप्पूचे टप्पू, नुसतं वाचून काय करतो तू मस्त हुशार आहे पण काय करतो तुला डोक्यावर घेऊन हिंडाव का आम्ही? आणि ते आता अडाणी माणसांनी सामान्य लोकांनी आंदोलन उभा केलं ते यशस्वी झालं. मग शेवटी दुखतच ना हो. गावात एखादा पांढरे कपडे घालून हिंडणार असतो, एखाद्या सामान्य माणसाने गावातल्या काही गावासाठी करावं, त्याला वाईट वाटतंच ना शेवटी. हे कसं काय आला मधीच, आम्ही इतके दिवस तो गावच वरबडीत होता इथून मागन. तशीच पोझिशन आहे राज्य सुद्धा. मराठी खाल्ले आतापर्यंत चाळीस वर्ष तुम्ही. आता कुठं आम्ही एकमेकाशी प्रामाणिक आहेत, सामान्य मराठी आम्ही, आमच्या डोक्यात एवढं आरक्षणच आहे. बेताडात बसलं तरी आरक्षण आहे, बाहेर बसलं तरी आरक्षणच आहे. आमच्या डोक्यात दुसरं काहीच नाही, कुठं बसलं तरी.
पाटील, मुख्यमंत्री कार्यालयाकडून तुमच्याशी काही संपर्क झालाय का? कारण तुम्ही जो काही इशारा दिलाय दहा तारखेपासून उपोषणाचा, त्या संदर्भात काही संवाद झालाय का? कारण असं कळतं की संवाद होतोय नाही होत, काही कल्पना नाही.
नाही नाही काही नाही, संवाद नाही, फिवाद नाही, नेटवर्क सध्या जे आम्ही.